जय जय रघुवीर समर्थ। सदा सर्वदा प्रीती रामी धरावी। दुःखाची स्वये सांडी जीवी करावी। देहे दुःख ते सुख मानीत जावे। विवेके सदा सस्वरूपी भरावे। जय जय रघुवीर समर्थ। श्रोता वक्ता श्रीराम समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीराम। आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मा रामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 10चं चिंतन करणार आहोत. गेल्या श्लोकात समर्थांनी या विनाश्रम मिळणाऱ्या वडिलोपार्जित किंवा फुकटच्या द्रव्याच्या विषयी अत्यंत कडाडून असा आपल्याला उपदेश केलेला आहे. कुठल्याही पद्धतीने कष्ट न करता इतरांच्या पैशावरती जीवन जगण्याची ही स्वार्थ बुद्धी तुझ्या पापाचा संचय करते आणि असं पाप तुला कदापिही भगवंताचं स्मरण करू देत नाही, परमार्थ मार्गावरती तुला ते कधीही चालू देत नाही. त्यामुळे हे मना, अशा पैशाची वासना तू सोड आणि बघ, ते पैसे जर तुला नाही मिळाले तर आजपर्यंत तुला नेहमीच त्याने क्रोध, संताप, खेद एवढंच प्राप्त झालंय ना. मग अशी फुकटच्या वडिलोपार्जित विनाकष्ट मिळणाऱ्या द्रव्याची अभिलाषा तू सोडून दे, असा संतांनी आपल्याला सदुपदेश केला.
आजच्या श्लोकामध्ये समर्थ आम्हाला आता परमार्थामध्ये हळुवारपणे घेऊन चाललेले आहे. काय सांगताय समर्थ आजच्या श्लोकामध्ये? सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. म्हणा, सदा सर्वदा हा समर्थांनी इन्व्हेंट केलेला, निर्माण केलेला शब्द आहे. आपण कदाचित सदा असू शकतो आणि सर्वदाही असू शकतो, पण सदा सर्वदा, निरंतर, अव्याहत, एखाद्या तैलधारेप्रमाणे कधीही खंडित न होता, हा या सदा सर्वदा शब्दाचा अर्थ समर्थांना अभिप्रेत आहे. अशा सदा सर्वदा भावनेने काय करावं? प्रेम करावं. कोणावरती? ती प्रीती रामावरती करावी. सदा सर्वदा प्रीती रामी करावी. दुःखाची स्वये सांडी जीवी करावी. आपण मला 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 हे आयुष्यभर करत असतो आणि त्यातून जे दुःख निर्माण होतं त्या दुःखालाच आम्ही कवटाळत राहतो, होय की नाही? आपण बघतो घराघरांमध्ये लोक घागरभर धारा वाहून आपल्यावरती झालेला अन्याय, आपलं दुःख लोकांना सांगतात. समर्थ म्हणतात की अशा दुःखाला आपण विसरायला शिकावं. दुःखाची स्वये सांडी जीवी करावी. सांडी म्हणजे सोडून द्यावं. आणि काय करावं? देहे दुःख ते सुख मानीत जावे. हा एक फार मोठा शिफ्ट आहे अंतःकरणाचा, एक पूर्णपणे कल्चरल चेंज आहे. हे सांगण्याचं धारिष्ट मला वाटत नाही समर्थांच्या आधी कुठल्या ग्रंथामध्ये झालं असेल की देहे दुःख ते सुख मानीत जावे. आणि शेवटी समर्थ म्हणतात विवेके सदा सस्वरूपी भरावे. जे मला दुःख होतंय ते उगाळत बसण्यापेक्षा आहे ते दुःख, आहे ती परिस्थिती सुखाची मानावी आणि अशा पद्धतीने या देहामध्ये असतानाच देहाच्या पासून वेगळं होऊन आपल्या स्वस्वरूपामध्ये निरंतर राहण्याची कला विवेकाच्या आधाराने जीवा तू प्राप्त करून कहे. त्यासाठी एकच गोष्ट कर, सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. बघा, आम्ही आज आपल्या जर हृदयाचा एक्सरे काढला तर आम्हाला अवयवांचा एक्सरे मिळेल, पण या हृदयात, या अंतःकरणात असलेल्या भावभावनांचा एक्सरे मिळेल का आम्हाला? आज जरी विज्ञान कितीही पुढे गेलं तरी मनुष्याने नेमकं मर्मबंधामध्ये काय साठवून ठेवलंय, ही आपल्या हृदयाशी आपण काय कवटाळून बसलोय, याचा विचार कुठली यंत्रणा करू शकत नाही. परंतु समर्थांसारख्या संताची दृष्टी आमच्यासारख्या हृदयामध्ये नेमकं काय साठलंय याचं अतिशय योग्य दर्शन आम्हाला घडवते. काय साठलंय बरं आमच्या हृदयात, विचार करा.
सगळ्यात पहिले हृदयामध्ये आमचं जर सगळ्यात जास्त कोणावर प्रेम असेल तर ते आपल्या स्वतःवरती आहे. नाकारू शकत नाही आपण. आपण भलं तर जग भलं. आमच्याकडे एक ग्रामीण भागातले आहेत, ते म्हणतात आपण सुखी तर जग सुखी, आपणच दुःखी असेल तर सगळं जग दुःखी दिसतं. सगळं सुखदुःखाची व्याख्या ही सापेक्ष आहे, ती आपल्यापासून सुरुवात होते. मी आनंदी असेल तर जग आनंदी दिसतं. हे सगळं प्रतिबिंबात्मक आहे. त्यामुळं आमची सगळ्यात जास्त पहिली निकड आहे स्वतःला सुखी करणं, स्वतःला आनंदी करणं. आणि त्या सुखासाठी, आनंदासाठी आम्ही ढीगभर वस्तू, ढीगभर भोग घेत राहतो, जेणेकरून आम्ही आनंदी राहू, सुखी राहू. म्हणजे माणसाच्या चित्तामध्ये त्याचं सगळ्यात जास्त प्रेम जर कोणावर असेल तर ते आपल्या स्वतःवरती आहे. त्यानंतर अर्थात त्याच्याशी संलग्न असलेल्या गोष्टी या एकाच पातळीवरती असतात. मग त्यामध्ये त्याचा पैसा आहे, त्याची बायको, त्याची मुलं बाळं, त्याचे आप्तस्वकीय आणि त्याचा लौकिक. मनुष्य आपल्या नावाला फार सांभाळत असतो, आपल्या लौकिकाला फार सांभाळत असतो, जीवापाड तो या गोष्टीसाठी झटत असतो. त्यामुळं मनुष्याच्या चित्तामध्ये जरी आज एक्सरेच्या आधाराने या गोष्टी काढता नाही आल्या तरी देखील संत दृष्टीने जर विचार केला तर सामान्यतः लोक याच गोष्टी आपल्या उराशी एक प्रकारे बिलगून जगत असतात. आणि मग अशा या अंतःकरणाची जागा या सगळ्या लौकिक गोष्टींनी भरलेली असते. त्यामुळं रामावरती प्रेम करा, रामावरती आपला जीव ओवाळून टाका, या गोष्टी बोलायला ठीक आहेत, करणार कोण आहे? करणार कोण आहे? त्यामुळे समर्थांनी आपल्याला एक सदुपदेश दिला की तुम्ही तुमच्या आतमधल्या या वस्तूंना रिकामं करा. स्वतःचं दुःख, स्वतःचं सुख, आपली बायको, आपला पैसा, आपली मुलं बाळं, आपला लौकिक, आपले नातेवाईक, आपला समाज, या सगळ्या गोष्टींना रामाच्या चरणावरती वाहून टाका, सोडून द्या. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात, तुम्ही एवढे लांबून माझ्याकडे येता तर आल्यासरशी तुमची काळजीची गाठोडी माझ्या पायाशी ठेवून द्या म्हणाले. मला विकतचं श्राद्ध घेण्याची सवय आहे, मी तुमच्या चिंता घ्यायला तयार आहे, त्या चिंता तुम्ही माझ्याकडे सोपवा. पण कोण आहे असं जे आपल्या चिंता त्यांच्याकडे सोपवायला शिकेल? आणि जे तुमचं हृदय रिकामं होईल ना, त्यामध्ये मी तुम्हाला राम नामाचं प्रेम भरून देतो म्हणाले. सज्जनो, या सदा सर्वदा प्रीती रामी धरावी या वाक्यामध्ये फार गूढार्थ समर्थ सांगू इच्छित आहेत. आम्हाला या देहबुद्धीपासून आत्मबुद्धीकडे जायचंय. आम्हाला आमच्या स्वरूपाची ही अंतर्यात्रा आम्ही करतोय. आम्हाला आपल्या आतमध्ये उतरायचंय. समजा एखाद्या रस्त्यावरती जर खूप ट्रॅफिक असेल तर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. त्याप्रमाणे स्वरूप हे आपल्या अंतःकरणात कुठेतरी खोलवर दडलेलं आहे, पण त्या खोलवर दडलेल्या स्वस्वरूपापर्यंत जाताना या सगळ्या लौकिकाच्या भावभावनांचा ट्रॅफिक आहे. त्यामुळं आम्ही आपल्या स्वरूपापर्यंत जाऊच शकत नाही, पोहोचूच शकत नाही. अशा वेळेला जर एखादा VIP गाडी आली तर पोलीस कसंही करून त्याला रस्ता करून देतात आणि ते जसं पुढं जातं तेच पुढं जाऊ शकतं ज्याची व्हॅल्यू आहे. तुमच्या जीवनामध्ये सुप्रीम व्हॅल्यू ज्या वेळेला राम होईल ना, मला तो राम हवाय, मला तो राम हवाय, ही जेव्हा प्रीती रामाची तुमच्या जीवनामध्ये येईल ना, त्यावेळेला सज्जनो तुम्हाला तुमच्या स्वरूपाच्या दिशेने जाण्यासाठी या ट्रॅफिकचा रस्ता मोकळा केला जाईल. अन्यथा राम हवाय राम हवाय हे बोलायला ठीक आहे, पण हा राम कसा हवाय? माझ्या सुखाच्या पलीकडं, माझ्या आप्तस्वकीयांच्या सुखाच्या पलीकडं, माझा पैसा अडकीक लौकिक याच्या पलीकडं आम्हाला राम हवाय. अशाने राम कधी भेटू शकत नाही. राम हवाय ही उत्कट तळमळ, एक आगीचा डोम जसा उसळावा त्याप्रमाणे तो आतून लागावा लागतो. ही प्रीती आहे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. आणि समर्थांनी किती सुंदर शब्द वापरलाय, प्रीती, प्रीती, प्रीती. प्रीती या गोष्टीमध्येच असं मर्म आहे की जगामध्ये ती गोष्ट एका बाजूला आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी एका बाजूला राहतात. आपण बघा, आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती प्रीती केलेली आहे. पहिली मूळ प्रीती तर आपली आपल्यावर आहेच, पण ती थोड्या वेळ जरी बाजूला ठेवली क्षणिक, तर तरुण वयामध्ये प्रियकर प्रेयसीची प्रीती आपण बघतो. एकमेकांसाठी जीव देण्याच्या आनाभाका घेणारे, आपल्या सर्वस्वाचा त्याग करून घर सोडून पळून जाणारे असे अनेक तरुण तरुणी आजच्या काळात आपल्याला दिसतात. कारण काय? प्रीती आहे. आणि या प्रीतीच्या पुढे संमोहन होऊन सगळ्या वस्तू एका बाजूला आणि ती गोष्ट प्राप्त करण्याची अति उत्कट इच्छा. आयुष्याच्या पुढच्या टप्प्यावरती कदाचित मुलाविषयी आपली प्रीती अशी असते, मुलाला साधा ताप जरी आला तरी आपण अश्रू ढाळत त्याच्याजवळ बसून राहू, कारण की तो जर उद्विग्न असेल, तो जर त्रस्त असेल तर जगामध्ये सगळं कडू लागायला लागतं. कधी पैसा आपला प्रीतीचं स्थान असतं, कधी आपला लौकिक आपलं प्रीतीचं स्थान असतं. आणि ते स्थान जेव्हा सर्वोच्च मूल्यावरती असतं त्यावेळेला जगामध्ये सगळ्या गोष्टी आम्हाला गौण वाटू लागतात. पण बघा, आपणच आपला विचार केला तर निरंतर प्रीती आमची एका गोष्टीवर नसते. ज्या प्रियकर प्रेयसीनी एकमेकांसाठी जीव देण्याच्या अनाभाका घेऊन लग्न केलं, 2-4 वर्षामध्ये बऱ्याचदा ते दोघं घटस्फोटासाठी अर्ज करताना देखील दिसतात. मग कुठे गेली सदा सर्वदा? ही स्थिती राहत नाही. याचं कारण असं आहे की या सगळ्या लौकिक गोष्टी या स्वार्थाने लिप्त आहेत. जसं माझं माझ्यावरती सगळ्यात जास्त प्रेम आहे, तसं ज्या वस्तूवरती मी प्रेम करतोय, प्रीती करतोय, त्या वस्तूला देखील स्वतःच्या वरती विशेष प्रेम आहे.
आणि त्यामुळं ती वस्तू ही अपूर्ण आहे, ती स्वार्थाने लिप्त आहे. आणि अशी स्वार्थाने असलेल्या लिप्त वस्तूमधून प्रीती नावाची गोष्ट कधीही निर्माण होत नसते. ते केवळ एक क्षणिक वासना तृप्त करण्याची गोष्ट या रूपानेच आमच्या आयुष्यात ते असतं. मग प्रीती काय आहे? कधीतरी त्या प्रेमाचा आपण अनुभव घेतला पाहिजे. प्रीती ती आहे की जेव्हा समोरचा देखील तुमच्यावरती निरंतर जीव वाळून टाकतो, निरंतर. आणि असं प्रेम, अशी प्रीती या जगातल्या लौकिक दृश्य गोष्टींमधून कदापिही तुम्हाला सदा सर्वदा या अवस्थेमध्ये मिळू शकत नाही. ते प्रेम फक्त एकाच तत्वाकडून मिळू शकतं आणि त्या तत्वाचं नाव आहे राम, राम, राम. आमच्या वेण्णा स्वामी उगीच म्हणतात का हो, बंध विमोचन राम माझा, बंध विमोचन राम. सकल ही ऋषीमुनी भजती जयासी, तोची एक सुखधाम, सुखाचं धाम असा तो माझा राम आहे. त्या रामाचं भजन करावं. कधीही त्या रामाची प्रीती आटत नाही, विटत नाही, संपत नाही. आणि तो आपण जेवढं प्रेम करतो ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आमच्यावरती प्रेम करत असतं. त्या प्रेमाचा आम्ही अनुभवच घेत नाही. खरं तर आम्हाला त्या प्रेमाची तहान लागली आहे, त्याच प्रेमाची भूक लागली आहे, पण आम्ही त्या प्रेमाची तहान कुठेतरी ज्यांच्यामध्ये ती वस्तू नाहीच त्यांच्याकडून पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून समर्थ म्हणतात, सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. एकदा करून तर बघा प्रेम. त्या रामाला म्हणा, मी तुझा आहे आजपासून, बस, मला तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही जगात रामा. त्या रामाला शरण जाऊन तर बघा. आणि प्रीतीचं एक लक्षण आहे. प्रेमामध्ये भोग नाहीये, प्रेमामध्ये त्याग आहे. जसं एखादी पत्नी अनेकदा घरची परिस्थिती जर हलाखीची असेल, मुलं बाळं असतील, तर ती मुलं बाळं असलेली स्त्री घरामध्ये तुटपुंज धान्य आहे त्याचा स्वयंपाक करते आणि काय करते, पहिल्यांदा मुलांना पोटभर खायला घालते आणि म्हणते, अरे तुम्ही काही खाल्लंच नाही, बघा भांडभर तसंच राहिलंय, आता मला एवढं जाईल का? खरं तर त्या भांड्यामध्ये काहीही नसतं. ती बाई पाणी पिऊन आपलं पोट भरणार असते आणि ती तशीच झोपणार असते. सज्जनो, जिथं प्रेम असतं ना, आणि स्त्री ही स्त्री पुरुषामध्ये जास्त समर्पण करणारं एक तत्व या भगवंताने दिलेलं आहे. तसं जर रामावरती आपण प्रेम केलं ना, तर प्रेम कधी काही मागत नाही. मागितलं की व्यवहार सुरू होतं. सदा सर्वदा प्रीती, निरंतर प्रेम ही भावना रामावरती जेव्हा जडेल ना, तेव्हा तुम्ही रामापासून काही मागणार नाही. मग तुम्हाला कदाचित पैसा अडका कमी असेल तरी तुम्ही रामाकडे बघणार नाही. आमच्या सुदाम्याने कधी कृष्णाकडे पैसा मिळावा म्हणून तोंड गेलं नाही, दाखवलं नाही त्याला. कधी त्याची पूजा पैशासाठी केली नाही. तुम्हाला देह दुःख आहे, अनंत यातना होत आहेत. आमच्या रामकृष्ण परमहंसांना गळ्याचा कॅन्सर होता. विवेकानंद अनेकदा म्हणायचे, स्वामी एकदा काली मातेला सांगा ना, ती तुमचं ऐकेल. अरे सांगायचं काय, तिला सगळं माहिती असतं आणि काय या नश्वर देहाकडे बघायचं, असं म्हणून हसून हे देह दुःख ते सहन करायचे. आमच्या महाराजांना रात्र रात्र दम्याची उबळ यायची, तो दमा शमवताना झोप लागायची नाही, पण महाराज सकाळी प्रसन्नतेने रामासमोर उभे असायचे. प्रीती कधीही परतावा मागत नाही. त्यामुळे समर्थ म्हणतात, देहे दुःख ते सुख मानित जावे. आहे माझ्या जीवनात दुःख, मग ते दुःख कदाचित पैशाच्या न्यूनतेने असेल, अनेक आलेल्या व्याधींमुळं देहाला दुःख होत असेल, कदाचित रिलेशनशिपमुळं, नातेसंबंधांमुळं, मुलगा त्रास देतोय, बायको त्रास देते, पती त्रास देतोय, आजूबाजूची लोक त्रास देत आहेत, आपल्याला समाजाने वाळीत टाकलंय. माझ्या माऊलीला किती त्रास दिले समाजाने, पण अख्ख्या ज्ञानेश्वरीमध्ये माऊलीने त्यांच्याविषयी अवाच्य शब्द देखील काढलेला नाहीये. हे आहे सदा बोलणे नम्र वाचे वदावे. आपण शांतपणे प्रसन्नतेने बोलावं, कटू आठवण देखील काढू नये. देहे दुःख ते सुख मानित जावे. ही ती अवस्था आहे की आहे दुःख आहे, सहन करावं, कारण माझं प्रेम आहे रामावरती आणि माझा राम जो सर्व काही देऊ शकतो, जो अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे, त्याला काय कमी आहे. उद्या त्या सुदाम्याला घरी पोहोचूस तर माहीत नव्हतं की आपल्या घराचा राजमहाल कृष्णाने बनवून टाकलेला आहे. पण असा सुदामा जेव्हा घरी पोहोचला तेव्हा बघतोय की आपलं प्राक्तन, आपलं प्रारब्ध भगवंताने बदलून टाकलं. भगवंताला अशक्य काय आहे? तया मागुता देता आहे उदंडे, माझे समर्थ म्हणतात एका श्लोकात. तो देईल न देईल, मी मागणार नाही. हे प्रेम आहे, मी मागणार नाही. मी आहे तसा आहे रामा, आनंदात आहे, एकदम छान आहे. ही भावना सज्जनो परमार्थाचा प्राण आहे. बघा, जगाकडं पाठ आहे, जगाकडून सुख मिळूच शकत नाही याचं पूर्णपणे ज्ञान झालेलं आहे. कारण की ते स्वतः जर अर्धे आहेत तर आम्ही त्या अशा अर्ध्या भरलेल्या प्यालातून पूर्ण प्यालाची अपेक्षा कशी ठेवावी? ते सगळे स्वतः अशा पद्धतीने अतृप्त आहेत. मग जो तृप्त आहे, जो सुखधाम आहे, जो पूर्ण काम आहे, त्या रामाकडे मी बघत राहीन. मी त्याला कधी माझ्या त्रासाचा साधा एक अक्षर देखील बोलून दाखवणार नाही. आणि अशा रामावरती हे प्रेम करण्याची ही कला आहे बघा. देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे. काय होतं यांनी? आपण म्हणाल अहो हे तर आजच्या चित्रपटामध्ये माहेरची साडी किंवा अशा ह्याच्यात जशी ती सून निरंतर सासूरवास सहन करते तसं तुम्ही आम्हाला काही सांगताय का? नाही नाही सज्जनो, हीच ती आपल्या आत्मस्वरूपापर्यंत जाण्याची क्लुप्ती आहे की तुम्ही जगाकडे पाठ करा, जगाकडून सुख मिळवण्याची भूमिका सोडा, रामासमोर या देहसुखाचं अवाक्षर देखील काढू नका. काय होतं? तुम्ही देहापासून निराळे होऊन जाता. देह हा प्रारब्धवश आहे हे या गोष्टीला तुम्ही स्वीकारता आणि देहापासून तुम्ही सस्वरूपामध्ये रममाण होता, त्या आत्मसुखामध्ये रममाण होता. आणि यासाठी हा विवेक आपल्या जीवनामध्ये असावा लागतो. तो विवेक काय आहे याचं चिंतन आपण पुढच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय राम।